तर ही बघा आपली भाजी रेडी आहे. शिराळं आणि त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे, चणे. तर ही भाजी खूप छान झालेली आहे. तर गाईज तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. खूप आवडीने मी ही आज बनवलेली आहे भाजी. ही शिराळी ना छान होतात, त्याच्यामध्ये मस्त लागतात. हे बघा शिराळं घेतलंय आणि हे चणे. तर आज आपण आगळी वेगळी भाजी बनवूया. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज मी ही भाजी बनवत आहे. जरा मला बरं वाटते, थोडं थोडं कवर होत चालले, पण मी आज ही भाजी बनवते. सकाळी खीर बनवलेली रवा शेवची, तीसुद्धा रेसिपी टाकायची आहे. तर ह्याच्यात ना आपण ही शिराळी टाकली ना चण्यामध्ये, खूप छान भाजी होते. हे बघा ह्याच्या शिरा मी अशा काढून घेते. ठीक आहे. हे बघा हा जरा खराब निघालाय, खराब आहे. हे बघा जेवढा खराब आहे तेवढा मी पूर्णच टाकून देते, दुसरा घेते. हो आहे आपल्याकडे दुसरा, तो खराब निघाला टाकून दिला, पण दुसरा घेतला. आणि हे ना गाईज वळखायचं असेल ना, जर इथे ह्याला ना चाखून बघायचा, हा जर कडू लागला ना तर घ्यायचा ना. ढोरांनी गाईनी खाल्लेलं असते. बघा आता मी हा चाकून बघते, नाही आहे कडू, मग मी हा भाजीला घेते. अच्छा मस्त अशा सगळ्या शिरा काढून घेते. याच्या अशा मस्त शिरा काढून घेते. याच्यात आपण असे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. हा कोवळा आहे, जर जून असला ना तर याला असं नख मारून ओळखायचं असं आहे बघा. तर हे नख पटकन जाते, जर नख नाही गेलं ना का जून, पण हा कवळा आहे.
हे बघा, कापताना सुद्धा पटकन कापला जातो. तर हा कवळा आहे. जुना असला ना की त्याचे असे आपण हे शिरा काढतो ना तेव्हा असे धागे धागे येतात, तर मग तो जून. याला आतमध्ये बियासुद्धा नाही आहेत, कवळ्या बिया. तर हे बघा, अशाप्रमाणे कापून तुम्हाला जसं कापायचं तसं कापू शकता. ह्याच्यापेक्षा मोठी फोडी करायच्या तर मोठ्या करू शकता. हे बघा, आता हे चण्यामध्ये मी टाकलेले.
तर हे बघा, आपली शिराळी आता मस्तपैकी कापून झालेली आहेत आणि तुम्हाला जसे तुकडे करायचे तसे तुम्ही तुकडे करू शकता.
खूप छान
कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि हे आपली वाटणाची तयारी, खोबरं, कोथिंबीर आणि मिरची. मस्तपैकी ना ही गाईज मस्त रेसिपी होते, छान रेसिपी होते. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही कधीतरी अशी ना ही सुकीसुद्धा बनवू शकता. सुकी पण छान होते, पण मी आज पातळ बनवणार आहे रस्सा. सकाळी बनवलेला चना मसाला बनवलेला सुका, तो मिस्टरांना डब्याला दिला. आणि आता ही पातळ भाजी बनवते भातावरती. भात आहे ना म्हणून पातळ भाजी भातावर. तर हे बघा, मस्तपैकी तेल गरम झाले. आता त्याच्यात आपण राई टाकूया आणि आपले हे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, मसाले सगळं हे आपण टाकूया त्याच्यामध्ये आणि मस्त अशी रसरशीत भाजी तयार करूया. ह्याला ना काही ओलं वाटण लावलं ना काही खूप छान लागते. तुम्ही ना ही भाजी ना अशी करून बघा, छान होते. आणि या शिराळीमध्ये ना तुम्ही चण्याची डाळ टाका, काळे वाटाणे टाका, ते पण छान होतात. काळे वाटाणे टाकले ना पण मस्त होते ही भाजी. पण आमच्याकडे काळे वाटाणे शिराळं कोण खायला मागत नाही, म्हणून चणे टाकले. तर निदान त्याच्यातले चणे चणे तरी काढून खातील, चणे खातील, रस्सा खातील, शिराळं तर नाही खाणार. पण आपल्याला जे भाज्या आवडतात ते आपल्याला करणं भाग आहे, करायलाच पाहिजे. मी तर सगळ्या भाज्या खाते, कारल्याची खाते, सगळे म्हणजे कडधान्य वगैरे सगळे खाते. आता आजारी पडायच्या अगोदर मी लिंबाच्या पाल्याचा ग्लास भरून रस सकाळी पित होती, बरं वाटत होतं. पण नंतर मग मिस्टर आजारी पडले, त्याच्यानंतर मग त्यांचं करता करता मी आजारी पडली. तर आता थोडं मला बरं वाटते. मी तर सगळ्या भाज्या खाते, सगळ्या भाज्या.
तरी पण देव मला आजारी पडतो सगळ्या भाज्या खाऊन. जाऊ दे, देवाची कृपा. तरी बघा मस्त असा कांदा आपण मऊ शिजून घेऊया. आणि ना गाईज, ही रेसिपी ना माझ्या आईने मला शिकवलेली. लहानपणी आम्ही होतो ना, त्या आई माझी मिलमध्ये कामाला जायची. मग असं बुध, मंगळवार, सोमवार, सोमवार असला ना की आवर्जून ही भाजी बनवायची. शिराळं चणे टाकून किंवा काळे वाटाणे, मस्त मिरच्या वगैरे फ्राय करायची आणि मस्त ही भाजी बनवायची. आणि श्रावण सोमवारमध्ये आम्ही ना केळीच्या पानात जेवायचो. आई मग डाळ भात मिरच्या फ्राय करायची, चवळीची भाजी, ही भाजी, अशी कशी तरी एक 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 वेगवेगळ्या अशी भाज्या बनवायची. <coughs> शेवटी आईच्या हातची चव खूप मस्त लागायची भाजी. हे बघा आता चणे आणि शिराळं आपण व्यवस्थित चांगले धुवून घेतले आणि आता याच्यामध्ये कांदा शिजला ना, याच्यामध्ये आपण टाकून देऊ. <coughs> सॉरी गाईज, खोकला अजून माझा गेलेला नाही, खोकल्याचं औषध आहे चालू. हे बघा मस्त. आणि ना ह्याच्यात ना पाणी थोडंसंच पाणी टाकते आणि मग वरती पाणी ठेवते मी. वरती पाणी ठेवलं ना मग आपली भाजीसुद्धा पटकन शिजेल आणि गॅससुद्धा जास्त जळणार नाही, लवकर भाजी पण रेडी होईल आपली. आणि मस्त भात गरम गरम भाजी गरम गरम भात मस्त खायचं, दबाके ताव द्यायचा जेवणावर. आजारी असलं गो म्हणून काय माझं तोंडबीन पण कडू झालेलं गाईज, पण मी जेवण नव्हतं टाकलं, मी जेवण जेवत होती. कोणीतरी मला खीर बनवून दिली, पेज बनवून दिली, सॉरी खीर नाही पेज बनवून दिली. मग ते एकच दिवस मी पेज खाली, बस दुसऱ्या दिवसापासून जेवणावर ताव मारला, जेवण नाही टाकायचं, मस्त जेवण जेवत होतो. आणि आता हे बघ मस्त गरम गरम भाताबरोबर ही भाजी खाणार आहे. तर गाईज तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा आता मस्त भाजी वरती आता आपण पाणी ठेवून देऊया. हे बघा असं पाणी ठेवायचं. आपल्या ना गाईज मराठींमध्ये ना भरपूर भाज्या आहेत, काय काय ज्या ज्या करणार भाज्या त्या कमीच खूप असे. आता आणि आता पावसाळ्याच्या ना रानभाज्या पण मैत्रिणींना खायला पाहिजे, मस्त वेगवेगळ्या रानभाज्या भेटतात. आता मला काय बाहेर जायला भेटत नाही, नंतर बाहेर कुठं गेले का रानभाज्या त्या कातकरणी घेऊन बसलेल्या असतात ना, मग त्यांच्याकडनं मी घेते, शूट करते. पण आता कुठं जाणं नाही येणं नाही गाईज, घरामध्येच, त्यामुळे काय रानभाज्यांचं शूट करायला भेटत नाही. आता श्रावण महिना पण चालू झाला, आता आमचे गणपतीसुद्धा येतील पुढल्या महिन्यात, तर मग गणपतीची पण तयारी बाप्पानी व्यवस्थित चांगलं केलं सगळं, साफसफाई वगैरे सगळं गाईज आम्हाला मग करायचं आहे.
बघूया, देव जसं हे करेल, ताकद देईल तसं मी काम करत राहणार. आणि तुम्हाला पण 5 दिवस दाखवणार काय कोणता कोणता नैवेद्य बनवला आज, असा 5 दिवस मी तुम्हाला नैवेद्य दाखवणार, बाप्पाचं ताट दाखवणार. तरी बघा अशी मस्त मिक्स करून घ्यायची हा भाजी पूर्ण. हे बघा अशी मस्त पूर्ण भाजी मिक्स करायची. वरती हे पाणी ठेवून दिलं आणि ह्यातलंच पाणी त्याच्यात थोडंसं टाकायचं भाजीमध्ये. ते वेगळं थंड पाणी नाही टाकायचं, वेगळं थंड पाणी टाकलं तर ते चणे आकसतात.